सर, अ, चिचोली परिसरातील शांतिवनाचा विकास कुठेतरी थांबला आहे असं नागरिकांकडून बोलले जात आहे. अ, विकास झाला पाहिजे याकरिता आपलं काय मत?
निश्चितच त्या ठिकाणी म्हणजे सर्वांगीण विकास शांतिवनाचा झाला नाही हे मान्य करतो. चाळीस कोटी रुपये त्या परिसराला सुशोभीकरण आणि त्याचा सर्वांगीण विकासासाठी मिळाले होते, तर अनेक दिवस झाले, परंतु चिचोलीकडे दुर्लक्ष झालेलं आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय <clears throat> Devendra Fadnavis साहेबांना विनंती केली. मुंबईला बैठक घेतली होती त्यांनी आता पा चार तारखेला, तर त्या मीटिंगमध्ये मी सांगितलं की साहेब तुम्ही दत्तक घेतलेलं गाव आमच्या बहिणी साहेबांनी, तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि त्या <clears throat> परिसराचा विकास करण्यासाठी मॅडमच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन करा आणि कमीत कमी पाचशे कोटीची व्यवस्था त्या त्या ठिकाणच्यासाठी करावा आणि सर्वांगीण विकास करावा. तर तो तो त्यांनी म्हणाले की आपण करूया काहीतरी.
अ, चिचोली गाव हे सुद्धा म्हणजे आपण दत्तक घेतलं, त्या ठिकाणी लाईट लावली, अनेक सोयीसुविधा करण्याचे तुम्ही प्रयत्न त्यावेळेस केलेले आहे. तो रोड देखील आता छोटा पडत आहे, एक पर्यटक एक मोठं स्थान बनत आहे, अ, व परिसर पण वाढत आहे, वाहतुकी पण सुद्धा म्हणजे व हळूहळू वाढत आहे. तर ह्या रस्तासुद्धा म्हणजे चौडीकरण झालं पाहिजे, या संदर्भात काय बोलणार?
मी आमदार असताना त्या ठिकाणी बरेच कामं म्हणजे करण्याचा प्रयत्न केला. तिथे पाणी नव्हतं तर माझ्या आमदार निधीमधून त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली. त्या ठिकाणी एक भ भव्य प्रवेशद्वार बांधलं. आणखी त्या गावामध्ये इलेक्ट्रिफिकेशन लायटिंग नव्हती, त्या त्याचं पण आपण का काम केलं. परंतु शासनाकडून जो निधी हवा होता, जसा दीक्षाभूमीला पैसे मिळाले असेल किंवा ड्रॅगन पॅलेसला पैसे मिळाले असेल, बुद्धिस्ट सर्किटमध्ये शांतिवनाचं नाव इन्क्लूड असतानासुद्धा तिथे पैसे मिळाले नाही. म्हणून सरकारचं ज्ञानाकर्षण करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये आम्ही सी एम साहेबांना विशेष मीटिंग लावण्यासाठी आम्ही विनंती करणार आहे.
अ, नागरिक चर्चा करत असतात, ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, तुम्ही ग्रामीण भागात सुद्धा अ, स- समाजसेवा करत असतात, शहरात सुद्धा करत असतात, पण मात्र प्रकाश गजभिये हे सुद्धा हे स्वतःहून तिकीट नाही मागत पक्षाला, असं काही तर का काही तर नाही आहे. आम आमदार पुन्हा आमदार झाले पाहिजे अशी नागरिकांची इच्छा आहे, पण तुम्ही तिकीट नाही मागत पक्षाकडे, असं काही आहे का सर?
ते आता आपण काम करायचं असं म्हणतात ना, एक म्हण आहे की आपण कुठली तिकीट मागू नये, फळाची म्हणजे अपेक्षा करू नये, ते पक्षश्रेष्ठींनी समजायचं असते, ते समजले नाही. परंतु त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी दुर्बल होत चाललेली आहे. तिथे चांगल्या लोकांना तिकीट दिली पाहिजे, त्यांना न्याय दिला पाहिजे तर आणि चांगले प्रतिनिधी पाठवले पाहिजे, ते त्याचा विचार पक्षश्रेष्ठींनी करायला पाहिजे असं माझं मत आहे. रामटेक आम्हाला मिळाले असते तर आम्ही त्या ठिकाणी निवडूनच आलो असतो, तिथे काँग्रेस आली. आणि रामटेकमध्ये आमचं म्हणजे रामटेक लोकसभेमध्ये आमचेच आमदार जास्त असायचे ना, तर त्याच्यामुळे ते मागायला पाहिजे होतं. मग उमरेड मागितले, तिथे पण नाही विचार केला. आमचे पक्ष नेतृत्व त्या ठिकाणी शिफारस करण्याकरता कमी पडत आहे त्या ठिकाणी असं वाटते, परंतु त्याच्यामुळे मग पुढे पक्षाचा विस्तार होणार नाही.
Gramvani Samachar मी shyam Deshkar, nagpur.